नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज आठ सप्टेंबर सायंकाळचे साडेसहा वाजलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील. सर्वात प्रथम काल सकाळ साडेआठ ते आज सकाळ साडेआठ दरम्यान झालेला पाऊस पाहिला तर नाशिकच्या घाटात मध्यम ते मुसळधार, नंदुरबार धुळे पश्चिम पट्ट्यात मध्यम ते जोरदार सरी होत्या. पालघरच्या उत्तर भागांमध्ये मध्यम ते मुसळधार, रायगडमध्ये मुसळ एक दुसऱ्या ठिकाणी मुसळधार, मुंबई शहराच्या आसपास मध्यम पाऊस सरी बरसल्या. त्यानंतर इकडे रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोव्याकडे हलका पाऊस, पुणे पश्चिम, सातारा पश्चिम हलकासा पाऊस, विदर्भात बुलढाणा, अकोला, वाशिम, यवतमाळच्या भागांमध्ये हलक्या पावसाच्या सरी, तर भंडारा गोंदियामध्ये मध्यम ते जोरदार, तर नास नागपूरकडे हलक्या पावसाच्या सरी होत्या. छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा हलक्या पाऊस सरी पाहायला मिळाल्या. बाकी राज्यात इतर ठिकाणी विशेष पाऊस पाहायला मिळालेला नाही. आणि जर आपण सध्याची स्थिती पाहिली तर जे काही डिप्रेशन होतं हे पश्चिम दिशेला सरकत पाकिस्तानच्या आसपास गेले आणि हे सध्या डीप डिप्रेशन बनलं आहे, पण लवकरच या डीप डिप्रेशनची तीव्रता ओसरेल आणि याचा जो प्रभाव आहे तो सध्या पाकिस्तान आणि शेजारच्या गुजरातच्या भागांमध्येच पाहायला मिळतोय. बाकी मान्सूनचा आस असल्याचा पट्टा राजस्थान, मध्य प्रदेश, झारखंड, पश्चिम बंगालहून बंगालच्या उपसागरापर्यंत विस्तारला आहे. बंगालच्या उपसागरात ओडिशा किनारपट्टीच्या जवळ एक चक्राकार वाऱ्यांची स्थितीसुद्धा विकसित होते आणि या चक्राकार वाऱ्याच्या प्रभावाने राज्यात काही ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाच्या सरी या आठवड्यात पाहायला मिळतील. हा पाऊस कुठे असेल याबाबत आपण साप्ताहिक अंदाजामध्ये सुद्धा कळवलेला आहे. बाकी आपण दररोज अपडेटसुद्धा त्याबाबत देऊ. तर सध्या या चक्राकार वाऱ्यांमुळे विदर्भाच्या भागांमध्ये पूर्वेकडून बाष्प पोहोचत आहे आणि काही ठिकाणी गडगडाट आणि पावसाच्या सरी पाहायला मिळतात. सकाळी नागपूरच्या पूर्व भागांमध्ये, भंडारा आणि गोंदियाकडे पाऊस होता. त्यानंतर दुपारी हा पाऊस गडचिरोलीकडे वाढलेला पाहायला मिळतोय. सॅटेलाईट इमेजमध्ये पाहिलं तर गडचिरोली शेजारचा पूर्वेकडील चंद्रपूरचा भाग आहे, या ठिकाणी गडगडाटी पावसाचे ढग आहेत. स्थानिक पातळीवर ढगनिर्मिती इकडे वाशिम, बुलढाणा याच्या आसपासच्या भागांमध्ये दिसते. छत्रपती संभाजीनगरच्या काही भागांमध्ये स्थानिक ढगनिर्मिती होती, मात्र जास्त विशेष पाऊस नाही. पुणे पूर्व, सातारा पूर्व, सोलापूर पश्चिम अंदाजाप्रमाणे याही ठिकाणी ढगांची दाटी वाढलेली पाहायला मिळते. घाटात मग नाशिक असेल, पुणे असेल, सातारा असेल, सांगली, कोल्हापूरचा घाटाकडील भाग असेल, हलक्या मध्यम पाऊस देणारे ढग हे दिसत आहेत. एकूणच आज रात्री जर आपण जिल्हानिहाय अंदाज पाहिला तर चंद्रपूर, गडचिरोली या ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस होतील. सोलापूर पश्चिम, पुणे पूर्व, सातारा पूर्वेकडील काही भागांमध्ये सुद्धा गडगडाट आणि किंवा बिना गर्जनेचा वळीव स्वरूपाच्या सरी बरसतील.
त्यानंतर नाशिक घाट, पुणे घाट, सातारा घाट, कोल्हापूर घाटाच्या आसपास किंवा सांगलीच्या घाटाकडील भाग असेल किंवा त्याला लागून असलेले रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, ठाणे, पालघरचे भाग असतील या ठिकाणी हलक्या किंवा हलक्या मध्यम पाऊस सरी पाहायला मिळतील. तसेच वाशिमच्याही आसपासच्या भागांमध्ये गडगडाट आणि पावसाच्या सरी या काही प्रमाणात पाहायला मिळण्याची शक्यता आहे. हा पाऊस याच्या आसपासच जो स्थानिक ढगनिर्मिती झाली त्यामुळे हा पाऊस होतोय. आणि एकूणच जर आपण तालुकानिहाय पाहिलं तर आज रात्री बारामती, इंदापूर, फलटण, माळशिरसच्या आसपास वळीव स्वरूपाच्या सरी या पाहायला मिळतील. त्यासोबतच इकडे अहेरी, सिरोंचा, भामरागड, एटापल्लीकडे सुद्धा गडगडाटी पाऊस होईल. मूळचेरा, चामोर्शीकडे सुद्धा पावसाची शक्यता आहे. पोंभुर्णा, गोंडपिंपरीकडे सुद्धा पाऊस होईल आणि थोडेसे चंद्रपूरच्या इतर भागातही पावसाची शक्यता राहील. नांदेडच्या पूर्वेकडे किनवटच्या आसपासच्या भागांमध्ये काही प्रमाणात गडगडाट आणि पाऊस हा पाहायला मिळेल. त्यानंतर इकडे मेहकर, रिसोड आणि वाशिम हा जो काय भाग आहे किंवा त्याला लागून असलेला मंगळूर म्हणू शकतो, या ठिकाणी थोडासा गडगडाट किंवा थोड्याशा क्षेत्रासाठी वळीव सरी पाहायला मिळण्याची शक्यता आज रात्रीसाठी दिसते. तर या व्यतिरिक्त सुद्धा इतर ठिकाणी थोड्याफार पावसाच्या सरी होतील, पण हे जे काही आपण तालुके सांगितले आहेत या तालुक्यांमध्ये विशेष शक्यता दिसते म्हणून त्यांची नाव घेतलेली आहेत. जर तुमच्याकडे पाऊस जर झाला असेल तर ते सुद्धा तुम्ही कमेंट करून कळवा. बाकी आता राज्यात बहुतांश ठिकाणी वातावरण कोरडं पाहायला मिळतंय, स्वच्छ सूर्यप्रकाशही काही प्रमाणात पाहायला मिळतोय आणि मात्र काही ठिकाणी पुन्हा एकदा पावसाच्या सरी हे येत्या दिवसात पाहायला मिळतील. उद्या जर आपण अंदाज पाहिला तर उद्या नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, अमरावती, वाशिम, हिंगोली, परभणी, नांदेड आणि लातूरचे काही भाग असतील या जिल्ह्यांमध्ये सार्वत्रिक नाही मात्र काही भागांमध्ये मेघगर्जनेसह पावसाच्या सरी या पाहायला मिळतील. या पाऊस सरी मध्यम तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाच्या राहतील. यासोबतच पुणे पूर्व, सातारा पूर्व, सांगलीचे पूर्वेकडील भाग असतील, सोलापूर, धाराशिव, अहिल्यानगरचे दक्षिण भाग, बीड, छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, अकोला, अमरावती या जिल्ह्यांमध्ये स्थानिक ढगनिर्मिती होऊन थोडासा गडगडाट किंवा थोड्याफार पावसाच्या सरी पाहायला मिळतील. यासोबत एक सांगायचं आहे तर पाथर्डीकडे आज रात्री थोड्याफार क्षेत्र गावांकरता मध्यम किंवा हलका पाऊस होण्याची शक्यता ही दिसत आहे. तर या ठिकाणी उद्या गडगडाट स्थानिक पातळीवर निर्मिती ढगनिर्मिती होऊन गडगडाट किंवा थोडाफार पाऊस होण्याची शक्यता हिरव्या रंगातील या जिल्ह्यांमध्ये आहे.
तर मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आता या ठिकाणचा पाऊस ओसरेल. या ठिकाणी विशेष मोठ्या पावसाचा अंदाज नाही, झाला तर एकदम हलक्या सरी होतील. घाट विभागातही कोल्हापूर, सातारा, पुणे, नाशिक घाटात क्वचित हलक्या मध्यम सरी होतील. याही ठिकाणचा पाऊस हा ओसरताना दिसतोय. तर नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक या ठिकाणी विशेष पावसाचा अंदाज हा सध्या तरी दिसत नाही. यानंतर आता आपण पाहूयात हवामान विभागाचा काय अंदाज आहे. हवामान विभागाच्या अंदाजानुसार उद्या वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली आणि चंद्रपूर या जिल्ह्यांमध्ये म्हणजे खास करून पूर्व विदर्भातील या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह पाऊस होण्याचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. तर परभणी, हिंगोली, नांदेड आणि लातूर या जिल्ह्यांमध्ये हलका पाऊस किंवा हलकी गर्जना होण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली. त्यासोबत यवतमाळ, अमरावती, अकोला, वाशिम, बुलढाणा या ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, सातारा, पुणे, अहिल्यानगर, नाशिक, धुळे, नंदुरबार, पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या ठिकाणी धोक्याचे इशारे नाहीत, मात्र हलक्या पाऊस तरी एका दुसऱ्या ठिकाणी होऊ शकतात असा हवामान विभागाने अंदाज दिला आहे. त्यानंतर जर दहा तारखेचा जर आपण अंदाज पाहिला तर दहा तारखेला धोक्याचे इशारे नाहीत, मात्र परभणी, हिंगोली, नांदेड आणि लातूर या जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाने हलका पाऊस किंवा गर्जना होण्याची शक्यता वर्तवली. मात्र या अंदाजात बदल होईल. राज्याच्या दक्षिण भागात आणि पूर्व विदर्भामध्ये दहा तारखेला सुद्धा गडगडाटी पावसाच्या सरी या पाहायला मिळण्याचा अंदाज आहे. बाकी यामध्ये काय बदल झाला तो उद्या सकाळच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला अपडेट्स देण्यात येतीलच. साप्ताहिक अंदाजामध्ये सुद्धा तुम्हाला पूर्ण आठवड्याचा अंदाज दिलेला आहे, तोही नक्की पहा. आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.